एखादा स्विंग ट्रेडिंगचा स्टॉक आपण कशा पद्धतीनं पिकअप करू शकतो याच्याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहे. तर खूप सोपं आहे कशा पद्धतीनं आपण चेक केलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं आहे की एखाद्या स्टॉकमध्ये आपण एंट्री करत असताना नेमकं त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं पॅटर्न बनला पाहिजे किंवा त्याचा ट्रेंड कसा पाहिजे हे जर तुम्हाला लक्षात आलं तर त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये एखादा इंडिकेटर लावू शकतो. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एखादा ब्रेकआउट आहे का नाही हे या ठिकाणी चेक करता येतं. पण सुरुवातच कशा पद्धतीने केली जाते तर आपल्याला लक्षात येत नाही की सुरुवात नेमकं एखाद्या स्टॉकमध्ये एंट्री करत असताना, स्विंग ट्रेडिंगसाठी स्टॉक बाय करत असताना नेमकं आपण काय बघितलं पाहिजे. आपल्याकडे बऱ्याच लोकांना लक्षात येत नाही की आपण ट्रेड घेताना नेमकं कोणत्या गोष्टी या ठिकाणी चेक केल्या पाहिजेत. तर आज एकदम सोप्या पद्धतीने या ठिकाणी समजून सांगणार आहे. आता बघा, या ठिकाणी आपल्याला बरेच चार्ट आहेत, पण आपण एका चार्टपासून या ठिकाणी सुरुवात करणार आहे. तर या चार्टकडे जर तुम्ही स्क्रीनवर पाहताय तर या चार्टकडे बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतं की याच्यामध्ये आपण एंट्री करावी का नको? तर असे बरेच चार्ट या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. आता बघा, हा चार्ट बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतं तर हा एक डेची म्हणजे वन डेची जी कॅन्डल असते, एक दिवसाची कॅन्डल ही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आता जर तुम्ही याच्यावर बघितला तर हा चार्ट तुम्हाला निगेटिव्ह वाटेल, आपण हा घेणार नाही, बरोबर. त्याच्यानंतर मी काय केलं, या ठिकाणी वीकली टाइम फ्रेम लावली. आता वीकली टाइम फ्रेमवर बघितलं तरी सुद्धा हा मी घेणार नाही, कारण या ठिकाणी जर पाहायला मिळत असेल तर हे वीकली कॅन्डलवर सुद्धा निगेटिव्ह रेड कॅन्डल आपल्याला पाहायला मिळते, बरोबर. आता मी काय केलं, मंथली कॅन्डल लावतो या ठिकाणी. आता मंथली सिलेक्ट केल्यानंतर आता इथं बघा, इथं सुद्धा हा काय वाटतो तर हा रेडमध्येच आहे. डेली कॅन्डलवर निगेटिव्ह आहे, वीकली कॅन्डलवर निगेटिव्ह आहे आणि आपण मंथली कॅन्डल जरी लावली तरी हा सुद्धा निगेटिव्ह आहे. मग याच्यामध्ये आपण एंट्री करावी का, तर अजिबात नाही. आलं लक्षात? तर अशा स्टॉकमध्ये आपण एंट्री अजिबात करणार नाही. पुढे एखादा स्टॉक बघूया, इथं भरपूर आपल्याकडे स्टॉक आहे, त्याच्यापैकी एखादा आपण घेऊन बघूया की आपल्याला नेमकं काय पाहायचंय. तर या ठिकाणी मी पहिल्यांदा वन डे कॅन्डल लावतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. कुठलाही आपण एखादा स्टॉक बाय करूया म्हणजे चेक करूया म्हणजे आपल्याला लक्षात येईल. आता बघा, हा जो आहे तो वन डे आहे, फार ठीक आहे. वन डे मध्ये आपण या ठिकाणी आपल्याला पॉझिटिव्ह पाहायला मिळतोय. त्यानंतर याला आपण वीकली करून बघूया, वीकलीमध्ये कशा पद्धतीने पाहायला मिळतोय. इथं सुद्धा आपल्याला थोडंसं निगेटिव्ह आहे वीकलीमध्ये. आणि त्याच्यानंतर आपण मंथली लावूया, मंथलीमध्ये सुद्धा हा निगेटिव्ह आहे. मग हा घ्यायचा का, तर शक्यतो असे स्टॉक टाळायचे. पुन्हा बघूया आपण एखादा, तर इथं बघितलं मंथलीमध्ये हा निगेटिव्हच आहे. त्यानंतर हा जर बघितला मंथलीमध्ये पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर आपण बघूया हा मंथलीमध्ये कसा आहे, वीकलीमध्ये कसा आहे. तर वीकली सुद्धा हा पॉझिटिव्ह आहे आणि डेली बघूया तर डेलीमध्ये सुद्धा हा पॉझिटिव्ह पाहायला मिळते. परत बघा या ठिकाणी म्हणजे आपली नजर कशा पद्धतीने आपण चेंज करू शकतो की एखादा स्टॉक आपण बाय करावा का नको हे कशा पद्धतीने समजून घेता येतं हे एकदम सोप्या भाषेमध्ये या ठिकाणी सांगतोय. आता वन डेची कॅन्डल आहे, ग्रीन आहे, व्हॅल्यूम पण खूप छान आहे. त्यानंतर बघितलं मी वीकली कॅन्डल, वीकली कॅन्डलचा चार्ट पण खूप छान पद्धत म्हणजे कॅन्डल जी आहे ती ग्रीन पाहायला मिळते. आणि त्याच्यानंतर बघितलं की मंथली कॅन्डल काय म्हणतात, तर मंथली सुद्धा या ठिकाणी ग्रीन आहे. तर अशा स्टॉकला मी विचार करू शकतो की हा मला बाय करायचा आहे. लक्षात? पुढे एखादा अजून एक बघूया एखादा या ठिकाणी. आता इथं बघा, इथं बघितलं तर ही मंथली कॅन्डल आहे. आता मंथली कॅन्डलचा विचार केला तर या ठिकाणी एक हॅमर कॅन्डल पाहायला मिळते मंथली कॅन्डलमध्ये. तर इथं एक ग्रीन कॅन्डल बनताना पाहायला मिळते, पॉझिटिव्ह कॅन्डल आहे. त्यानंतर मी याला वीकली करेन. वीकली बघितलं तर वीकलीमध्ये सुद्धा हा चार्ट खूप छान पद्धतीने बनलेला आहे. आता मी डेली बघतो, डेलीमध्ये सुद्धा या ठिकाणी काय झालेलं आहे, पॉझिटिव्ह झालेलं आहे. तर याचा जर विचार केला तर असा जो चार्ट बनतो त्याच्यामध्ये तुम्ही या ठिकाणी एखादी एंट्री घेऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचं काय पाहायचं असतं बघा, साधं सोपं उदाहरण आहे. जर एखाद्या चार्टचा वीकली असेल, डेली असेल किंवा मंथली कॅन्डल असेल, जर पॉझिटिव्ह असेल आणि त्याच्यासोबत जर या ठिकाणी व्हॅल्यूम असेल तर मात्र आपणाला काय होतं की शक्यता वाढते. मी असं म्हणत नाही की तुम्हाला परफेक्ट ट्रेड मिळू शकतो, पण शक्यता वाढते की निदान याच्यामध्ये ट्रेंड तरी पॉझिटिव्ह आहे, अप ट्रेंड आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं कसं असतं बघा, जोपर्यंत हा चार्ट आहे लक्षात घ्या. आता या ठिकाणचा जर चार्ट बघितला तर या ठिकाणी आपल्याला काय पाहायला मिळतो, तो हा ट्रेंड आहे, ट्रेंड डाऊन आहे. याच्यावर एक छोटासा वेगळा व्हिडिओ बनवतो जेणेकरून तुमच्या लक्षात येऊ शकतो की ट्रेंड आपण कशा पद्धतीने चेक करू शकतो. तर या ठिकाणी जर बघितलं तर सध्या हा डाऊन आहे, पण आता जर बघितलं तर वीकली वन डेची कॅन्डल आहे, वन डे मध्ये हा पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर वीकली कॅन्डल लावूया, वीकली कॅन्डलमध्ये सुद्धा हा पॉझिटिव्ह आणि खूप छान पद्धतीने चार्ट कॅन्डल बनते. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी मंथली जर विचार केला तर मंथलीमध्ये सुद्धा हा काय आहे, पॉझिटिव्ह म्हणजे ग्रीन कॅन्डल दिसते. याचा अर्थ याच्यामध्ये मी थोडासा विचार करायला हरकत नाही. अजून एखादा दुसरा चार्ट या ठिकाणी बघूया आपण, या ठिकाणी बघूया. तर याच्यामध्ये मंथलीचा विचार केला तर ही ग्रीनमध्ये आहे, तर 3 महिन्याची कॅन्डल लागलेली आहे. तर मंथलीचा विचार केला तर ग्रीन आहे. त्यानंतर आपण वीकली कॅन्डलचा विचार केला तरी सुद्धा ग्रीन आहे आणि डेलीचा विचार केला तरी सुद्धा हा चार्ट ग्रीनमध्ये आहे. याचा अर्थ काय आहे, तर अशा चार्टमध्ये मी थोड्या कालावधीसाठी या ठिकाणी एंट्री घेऊ शकतो. लक्षात? तर या ठिकाणी समजा मी एंट्री घेतली तर या ठिकाणी माझा SL लावू शकतो आणि आपणाला याच्यामध्ये एक मुवमेंट मिळू शकते. लक्षात घ्या, या ठिकाणी समजावून सांगण्याचा मी का प्रयत्न करतोय, कारण या ठिकाणी त्याच्यासोबतच अजून एक गोष्ट आहे की व्हॅल्यूम पण आपल्याला थोडंसं वाढताना पाहायला मिळतं. लक्षात? तर तुम्हाला जर या पद्धतीने चार्ट बघायचा असेल तर सुरुवात कशा पद्धतीने करायची, तुमच्याकडे एक चार्टची यादी ठेवा. चार्टच्या यादीनंतर काय करायचं, सगळ्यात महत्त्वाचं आहे पहिल्यांदा वीकली कॅन्डलच्या ऐवजी मंथली कॅन्डल लावा पहिल्यांदा आणि चार्ट बघा त्या महिन्यामध्ये तो पॉझिटिव्ह आहे का. आता बघा इथं बघितलं तर पॉझिटिव्ह आहे का नाही, इथं बघितलं तर काय पॉझिटिव्ह आहे का? आहे. आता बघा, याचा जर विचार केला तर ही कॅन्डल जी आहे ते पॉझिटिव्ह आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर मी काय करेन, याला वीकली कॅन्डलवर घेऊन जाईल. वीकलीवर काय म्हणतोय तर वीकलीवर सुद्धा खूप छान पद्धतीचा या ठिकाणी जर बघितलं तर 3 आठवड्याच्या नंतर हा एक ब्रेकआउट दिसतोय. त्यानंतर मी डेलीवर जाईल. डेलीचा विचार केला तर हा मला पॉझिटिव्ह दिसतोय. याचा अर्थ असा स्टॉक जो मला तिन्ही टाइम फ्रेमवर म्हणजे वीकलीवर, डे कॅन्डलवर आणि मंथली कॅन्डलवर पॉझिटिव्ह पाहायला मिळतोय आणि त्याच्यासोबत जर व्हॅल्यूम जर वाढलेला पाहायला मिळत असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, जेणेकरून तुमची जी एंट्री आहे ती सक्सेस होण्याची शक्यता ही जास्त आहे, त्याच्यातनं प्रॉफिट मिळण्याची शक्यता जास्त आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं वन डे, वीकली आणि मंथली याच्यावर जर दिसत असेल, पण एंट्री करत असताना तुम्ही वीकली टाइम फ्रेमवर जर करत असाल तर आता बघा ही वीकली आहे. आता समजा या ठिकाणी वीकली कॅन्डल खूप छान पद्धतीचा चार्ट पाहायला मिळतोय, वीकली कॅन्डल आहे आणि तुम्ही जर एक्झिट करणार असाल तर बाहेर पडत असाल तर हा पॉईंट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आज वीकली कॅन्डलचा फायदा काय होतो तर आपल्याला भीती वाटत नाही. वन डे कॅन्डलवर जर तुम्ही ट्रेड करत असाल तर थोडंसं आपल्याला प्रेशर येतं, जरा जरी तो ग्रीन रेड जर पाहायला मिळत असेल तर थोडं टेन्शन येतं, घेऊ का नको, घेऊ का नको, का एक्झिट करू. तर वीकली कॅन्डल एक अशी कॅन्डल असते, एकदम एक आठवड्याची कॅन्डल बनते आणि एकदम तुम्हाला जे एक्झिट आहे ते खूप चांगल्या पद्धतीनं समजावून सांगत असते. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वाचा आहे. परत परत एक समजून, परत परत हा व्हिडिओ पहा, समजून घ्या काय सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर तुमच्या लक्षात खूप विचार केल्यानंतर लक्षात येतं की नेमकं या व्हिडिओमधून तुम्हाला काय सांगायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की अशा पद्धतीनं बरेच स्टॉक चेक करा, ते नोट करा, त्या चार्टमध्ये कशा पद्धतीची कॅन्डल बनली आहे, किती मुवमेंट आली आहे. आता आपण काय करतोय, मंथली आणि वीकली कॅन्डलचा विचार करतो, म्हणजे लगेच तुम्हाला 2 दिवसात 4 दिवसामध्ये याचे रिझल्ट मिळणार आहेत का, तर नाही. याच्यासाठी तुम्हाला पुढचे 2 महिने, 2.5 महिने, 3 महिने, 4 महिने वेट करायला लागेल आणि त्याच्यातनं जे काही तुम्हाला रिटर्न्स मिळणार आहेत ते कशा पद्धतीने मिळू शकतात हे या ठिकाणी तुम्हाला समजून येऊ शकतं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे दिलेले बेल आयकॉन प्रेस करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं त्याच्याबद्दल व्हिडिओ खाली कमेंट करायला मात्र अजिबात विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.